येत्या 24 मे रोजी नांदेड येथील चांदोजी पावळे मंगल कार्यालयात दुपारी संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय सामुदायिक विवाह मेळाव्याची जय्यत तयारी झाली असून भोजन समितीसह वेगवेगळ्या समित्या गठन करण्यात आली असल्याची माहिती विवाह मेळावा समितीचे अध्यक्ष इंजिनियर भरतकुमार कानिंदे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर दिली. याप्रसंगी प्रेमदास घुले, हिरामन भरणे, पुष्पाताई भरणे, कोंडीबा वासाटे, दुधमलताई आदी उपस्थित होते.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे, या समितीचा, विवाह मेळ्याच्या समितीचा मी अध्यक्ष आहे. माझ्यासोबत दुधमल मॅडम आहेत, पुष्पाताई भरणे आहेत आणि आमचे कोषाध्यक्ष आदरणीय कोंडमाजी वासाटे आहेत, आमचे सचिव हिरामनजी भगत आहेत आणि आमचे प्रेमादासजी घुले माझ्यासोबत आहेत. आमच्या विविध अशा समित्या तयार झालेल्या आहेत. त्यांनी त्यांना कामं वाटून देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये भोजन समिती आहे, पाणी वाटप समिती आहे, स्टेज समिती आहे आणि मंडपाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था आणि बाकीच्या ज्या काही गरजा आहेत त्या पण भागवण्यासाठी आम्ही समित्या संघटित केलेल्या आहेत. आणि या निमित्तानं आज या मितीला आज जवळजवळ 25 जोडपे आमच्याकडे नोंदणी करत झालेले आहेत आणि या 2-3 दिवसात आणखी पाच ते सहा जोडपे येतील अशी आमची अपेक्षा आहे. तर एकूण 30 जोडपे होतील अशी अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही तयारी करत आहोत. आणि जवळजवळ आम्ही 9 ते 10 हजार लोकांचा स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे आणि या विवाह मेळाव्यासाठी 8 ते 10 हजार लोक येतील आणि त्या अनुषंगानं आमची ही सर्व समिती आणि आमचे महिला मंडळ जे आहे कार्य करत आहेत. आमच्या पूर्ण महिलांनी आतापर्यंत दानसुद्धा गोळा केलेला आहे आणि आमचे मुख्य प्रवर्तक सुनीलजी भरणे हे सुद्धा या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. वारंवार ते सर्वांना सूचना करतायत आणि त्यांच्या या सर्वांचं हे आम्ही एकत्रितपणे
किती धर्माचे धर्मगुरू येणार आहेत?
हा, यासाठी आम्ही सर्व धर्मगुरूंना आमंत्रित केलेले आहे. शीख धर्मगुरू येणार आहेत, मुस्लिम धर्मगुरू येणार आहेत, ख्रिश्चन धर्मगुरू येणार आहेत आणि हिंदू धर्मगुरू. आणि आपलं हे बौद्ध विवाह मेळावा असल्यामुळे आपल्यामधील सर्व भंतेगणसुद्धा या विवाह मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि बऱ्याचशा समाजामध्ये ज्यांचं काम आहे अशा मान्यवरांची सुद्धा इथे उपस्थिती लाभणार आहेत. मग ते राजकीय क्षेत्रातील असो, सामाजिक क्षेत्रातील असो, त्याही लोकांना आम्ही निमंत्रित केलं आहे.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतांना या निमित्तानं असं आम्ही आवाहन करतो की आम्ही समितीच्या माध्यमातून आम्ही जरी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी या लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आम्ही मंडळाच्या वतीने अशी विनंती करतो की तुम्ही आजूच्या बाजूबाजूतल्या परिसरातील असाल, तुम्हाला येणं शक्य असेल आणि आमचं आग्रहाचं तर आपणास विनंती आहे की आपण वेळातला वेळ काढून या विवाह मेळाव्यासाठी आपण हजर राहावा आणि हा विवाह मेळावा 24 मे 2024 रोजी ठीक 12 वाजता चांदोजी पावडे मंगल कार्यालय, डी मार्ट रोड इथे संपन्न होणार आहे. तरी पुन्हा एकदा विनंती करतो, सर्वांनी यासाठी आपली उपस्थिती हे करावी आणि ज्या दानदात्यांनी दान दिलं, ज्यांनी श्रम दिले, त्या सर्वांचे मी इथं आभार मानतो आणि तेही अजूनही श्रम घेत आहे, या सर्वांचा मी ऋणी आहे, आभार मानतो. जय भीम, जय क्रांती.